स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे मसाले भात कसा करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे, ते पण कमी सामानामध्ये अगदी टेस्टी असा. त्यानंतर जिरं ॲड करायचे. त्यानंतर हळद, 2 चम्मच तिखट, 1 चम्मच मीठ, त्यानंतर आलू ॲड करायचे. वाटाणे, वाटाणे सामान मी इथे घेतलेले आहे 1 वाटी तांदूळ, ते स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकायचे. एक वाटी तांदूळला 1.5 वाटी पाणी घ्यायचं. एव्हरेस्टचा गरम मसाला थोडासा ॲड करायचा, याने खूप छान टेस्ट येते. आणि कुकर फिट करून घ्यायचा. तर हा झाला आता मसाले भात तयार.